प्रत्येक शासकीय कार्यालयात महिलांसाठी शौचालय तर प्रत्येक शाळेच्या वर्गात सीसीटीव्ही कॅमेरे असलेच पाहिजेत, असे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले.
नियोजन समिती सभागृहात आयोजित विविध विभागांच्या आढावा बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार राजू खरे, प्रभारी जिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे, महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख दादासाहेब घोडके, जिल्हा मृद व जलसंधारण अधिकारी दयासागर दामा यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की शंभर दिवस कृती आराखड्याअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय तसंच तहसील कार्यालयात शौचालयांची स्वतंत्र व्यवस्था झालेली दिसून येते, परंतु जिल्हा परिषद आणि अन्य राजकीय शासकीय कार्यालयं तसंच जिल्हा तालुका स्तरावरील गाव पातळीवरील प्रत्येक शासकीय कार्यालयात महिलांसाठी शौचालयाची स्वतंत्र व्यवस्था तात्काळ करून घ्यावी. जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही प्रत्येक वर्ग खोलीत बसवण्याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा. शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनात जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांचं C C T V footage पाहता येईल अशी स्वतंत्र यंत्रणा तयार करावी. यासाठी आवश्यक तेवढा निधी नियोजन समितीकडून उपलब्ध करण्यात येणार असल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं.
त्या शाळातील शौचालय, मुलींचं शौचालय वेगळं असलं पाहिजे, मुलांचं वेगळं असलं पाहिजे. जे ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी महिलांची शौचालय वेगळी असली पाहिजे. बी डी ओ ऑफिसपासून सगळेच वरचे, तहसील ऑफिसपासून कलेक्टर ऑफिसपासून सगळे, हे सगळ्या ठिकाणी आपण महिलांचे शौचालय, वेटिंग साठी सुविधा, स्वच्छ पाणी, ऑफिसमध्ये आल्यानंतर कोणाचं बिहेवियर कसं आहे या संदर्भातल्या सूचना त्याही दिलेल्या आहेत. आणि आज एक मी निर्णय प्राथमिक टप्प्यामध्ये आपण एक निर्णय घेतोय की सगळ्या ऑफिसेसमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावतो. सगळ्या शासकीय ऑफिसमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावतोय. आणि त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आलेल्या नागरिकांशी तो अधिकाऱ्यांचं वर्तन कसं आहे, त्याला कशा पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते, त्या कामाच्या संदर्भातली भूमिका हे, आणि त्यासोबत आपण एक आणखी एक निर्णयापर्यंत आपण पोहोचलोय. अजून अंतिम निर्णय आपण घेऊ, परंतु प्राथमिक शाळा ज्या आहेत त्या प्रत्येक प्राथमिक शाळेच्या वर्गखोलीमध्ये सी सी टी व्ही camera लावण्याचा निर्णय आम्ही प्राथमिक टप्प्यात आम्ही चर्चा केलेली आहे. त्या अनुषंगानं त्याला किती खर्च येतोय आणि ते सगळं करत असताना जो कॅमेऱ्याचा जो विषय आहे तो कॅमेरा आमची जिल्हा परिषदेची यंत्रणा जिल्हा परिषदेमध्ये बसून बघता आलं पाहिजे की या वर्गात या ठिकाणी काय चाललंय, अशा पद्धतीचं काय करता येते का. त्या ठिकाणी आज आपण याही निर्णयापर्यंत पोहोचलो. अजून अंतिम निर्णय आपण करू.